बोपखेल म्हणून एक गाव आहे अध्यक्ष महोदय.
आज सकाळी टीव्हीवर सत्ताधारी आमदारांकडनंच PWD मार्फत चालवणाऱ्या एका गेस्ट हाऊसमध्ये जी मारहाण झाली, हे मला वाटतं एक प्रतीक आहे. खरं म्हणजे हे महाराष्ट्राचं सुदैव समजायला लागेल की जेव्हा ते आमदार हे बनियन आणि टॉवेलमध्ये एका कर्मचाऱ्याला मारत होते तेव्हा मारता मारता त्यांचा टॉवेल सुटला नाही, ही खरंच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून एक सुदैवाची बाब समजायला लागेल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये PWD मार्फत शासकीय वसाहतीचं काम चालतं, बांधकाम चालतं आणि त्याचा मेंटेनन्स देखील चालतो. जुनी शासकीय वसाहत जी आहे त्याला आता बांधकाम होऊन 50 वर्ष झाली, 60 वर्ष झाली, पण दुर्दैवाने त्याचं जर आत्ताचं आपण स्वरूप बघितलं, मी मध्ये मंत्री महोदयांना देखील विनंती केली की आपण तिकडे या, एकदा पाहणी करा. इतकी वाईट परिस्थिती आहे की जेलमध्ये सुद्धा राहणारे जे लोक असतील त्यांची लिव्हिंग कंडिशन ही जुन्या शासकीय वसाहतीपेक्षा चांगली असेल. पाणी मिळत नाही, पाऊस पडल्यानंतर जायला मार्ग नाही, केवळ खाली साप फिरत नाहीत तर आता मंगूस सुद्धा फिरायला लागलेले आहेत. मेंटेनन्सला वरनं पाणी पडत असतं म्हणून वॉटरप्रूफिंग नाही करत तर ताडपत्री टाकण्यात येते. आणि हे तेच कर्मचारी आहेत जे आपल्या या अधिवेशन काळामध्ये दररोज आपल्या सोबत बसलेले असतात. आपण जर त्यांच्या मेंटेनन्स करता, त्यांच्या घराच्या मेंटेनन्स करता जर काम करू नाही शकलो तर अध्यक्ष महोदय मोठ्या मोठ्या घोषणा करून नक्की आपला उपयोग काय हा आपण विचार करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये नवीन हायकोर्टच बांधकाम होणार आहे असं गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही ऐकतोय. नवीन हायकोर्टचं बांधकाम होणार म्हणून जुन्या शासकीय इमारती वसाहती या पाडण्यात आल्या. मला हे कळत नाही की पाडल्यानंतर या बजेटमध्ये नवीन हायकोर्टच्या बांधकामाकरता एकही रुपया नसताना पाडण्याची एवढी घाई का केली? आज परिस्थिती काय निर्माण झाली आहे? लोकांना आपण घरातनं निष्कासित करून टाकलं, पण नवीन गव्हर्नमेंट कॉलनी, नवीन शासकीय वसाहतीत घरच तयार नाही झाली. मग आपण काय करतोय? हायकोर्टचा जो बाधित क्षेत्र आहे तिकडनं लोकांना काढतोय आणि अक्षरशः डिलॅपिडेटेड म्हणजे अत्यंत धोकादायक असलेल्या जुन्याच वसाहतीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना परत पाठवतोय. हा कुठला न्याय अध्यक्ष महोदय? आणि त्यावर आपण कधी काय काम करणार आहोत की नाही? आणि म्हणून कधी आम्ही PWD कडे गेलो की निधी नाही, निधी नाही, एवढं एकच कारण आम्हाला सांगण्यात येतं. अध्यक्ष महोदय, गेल्या अनेक वर्षांपासून शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची घरं द्यायचं ही मागणी गेले 25-30 वर्षापासून जोर धरते. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागायच्या शेवटच्या दिवशी गेल्या सरकारने एक GR काढला आणि सांगितलं भूखंड देण्यात येईल. आज 7 महिने झाले. 7 महिन्यानंतर एक समिती गठीत करण्यात आली की हा भूखंड किती असावा, कसा असावा आणि कोणाकोणाला घरं द्यायची. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, जेव्हा नवीन सरकार आलं होतं तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या पहिल्या भाषणात सांगितलेलं की विरोधकांची संख्या किती आहे याला महत्व नाही, ते जनतेचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे विरोधी पक्षातील आमदारांना सुद्धा योग्य तो मान आणि सन्मान आम्ही देणार. आणि त्यावेळा एक अतिशय आशेने अपेक्षेने मी देखील बाक वाजवलेला. पण आज काय झालंय?